कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधिमंडळात मोबाईलवर गेम खेळतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यात रोहित पवारांकडून तो व्हिडिओ ट्विट केलाय. अशी शेतकऱ्यांची आत्महत्या होत असताना अशा प्रकारे कृषी मंत्र्यांकडनं कृती चालले, हे कितपत योग्य आहे?
नाही, आता हे मला ओझरतं मगाशी बातम्या पाहताना ते दिसलं टीव्हीवरती की कोकाटे साहेब आमचे सहकारी मंत्री महोदय हे मोबाईलमध्ये काहीतरी पाहतायत, पण नेमकं आता ते काय पाहतायत काय आहे ते थोडंसं त्यांच्याकडनं माहिती घ्यावी लागेल.
रमी खेळतानाचा व्हिडिओ आहे.
पण ते जर समजा असं काय तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे काय मोबाईल गेम वगैरे खेळत असतील तर म्हणतोय मी, तर ते काय बरोबर नाही. थोडे काही नियम आम्ही सगळ्यांनीच विधिमंडळातले पाळले पाहिजेत. पण जर ते तसं काय खेळत असतील वगैरे तर, किंवा समजा त्यांचा काय कुणाला त्यांना काय कामकाजाच्या संदर्भातली माहिती येत असेल वगैरे त्या मोबाईलवरती, तर हा वेगळा विषय आहे. पण त्या नेमकं त्यांच्याकडनं स्पष्टीकरण घ्यावं लागेल, त्यांच्याशी बोलावं लागेल आणि मला वाटतं आमचे मंत्री महोदय याचा खुलासा स्वतःहून करतील.